लिहायच्या, त्या पुस्तकात छापून आणायच्या, मग मास्तरांनी D.Ed. B.Ed. करायचं आणि मग त्यांना 60,000 रुपये पगार द्यायचा आणि परत त्या कविता समजून सांगायला एक टोणगा ठेवायचा. आणि मग त्याच्यावर दोन प्रश्न विचारायचे, तुम्ही उत्तर लिहायचे, मार्क मिळवायचे आणि परत तुम्ही D.Ed. B.Ed.ला जायचं. अरे हे काय सगळं जांगड झाला ना भाऊ. कविता साधी असावी. मी तिला म्हणायचो, आपलं सगळं जगावेगळं असायला हवं. कान देऊन ऐका, कविता किती साधी असते. जिथं मी इतर कवींचा उल्लेख करणार नाही, त्या कविता माझ्या समजाव्यात आणि टाळ्या वाजवाव्यात. मी तिला म्हणायचो, आपलं सगळं जगावेगळं असायला हवं. प्रेमात बरंचसं वाटतं. मी तिला म्हणायचो, आपलं सगळं जगावेगळं असायला हवं, पण ती मला म्हणायची, आपलं दोघांचं एक वेगळं जग असायला हवं.
येस.
कविता फार अवघड करू नयेत, कधीच करू नयेत. रेशमासाठी मला ज्ञानेश वाकुडकरांच्या ओळी आठवतात की ही व्यथांची वेधशाळा, ही नभीचा मेघ काळा, ही व्यथांची वेधशाळा, ही नभीचा मेघ काळा, वाळवंटा ऐक हिचे, ही उद्याचा पावसाळा.
येस.
किंवा जिने पहिल्यांदा कविता सादर केली ती राजश्री खरात, तिच्यासाठी आमच्या सोनुले सरांच्या ओळी आहेत. भुकेसाठी मागू नये भीक पोलादी हातांनी, भुकेसाठी मागू नये भीक पोलादी हातांनी, आणि तुटू लागता आतडे सूर्य खुडावा दातांनी. साधं लिहायचं, सहज लिहायचं, फार डोकं चालवायचं नाही कवितेमध्ये. आणि सगळ्यांमध्ये एक सांगायला, आवर्जून सांगायला लागेल की आपण हावभावमध्ये कमी पडलो. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे, उडवेल चिंधड्या राई राई एवढ्या. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे, उडवेल चिंधड्या राई, त्वेष जोश पाहिजे त्याच्यामध्ये. जी कविता आहे ना, त्याला न्याय देण्यासाठी हावभाव गरजेची आहे. आणि जास्त कविता लिहायच्या नाही. तुम्ही एक कविता लिहिली आणि मेले तरी कवीच, आणि 1000 कविता लिहिल्या आणि मेले तरी कवीच. बरोबर आहे का नाही? म्हणजे केली कविता टाकली फेसबुकवर, केली कविता टाकली व्हॉट्सअपवर, सोडली व्हॉट्सअपवर. त्यापेक्षा एक कविता लिहिली ना, 10 वेळा वाचा, 20 वेळा पुनर्लेखन करा. एखाद्या जाणकार मार्गदर्शक कवीचं प्रत्यक्ष फोनवर हे घ्या मार्गदर्शन, नाहीतर बहुतेक इनबॉक्स मार्गदर्शक खूप वाढले हल्ली. मी तुला कविता शिकवू का? तू मर, तू जगतोच काय आला? हा, तू जगतो काय? जगून काय फायदा आहे तू? आणि आपली कविता आहे ना, ती ज्यांच्यासाठी लिहिली त्यांना कळली पाहिजे.
हो.
बरोबर आहे का नाही?
हो.
शेताच्या बांधावर जाऊन जे आपण कविता म्हणतो, शेतकऱ्यांसाठी लिहितो, शेतकरी, इथं सगळी शेतकऱ्यांची पोरं आहेत.
हो.
डायरेक्ट कोणी ऑफिसमधून आलेलं नाही, नाही का? तर साध्या कविता लिहायच्या.
आणि लक्षात ठेवा, माजी आमदार असतो, माजी खासदार असतो, माजी IAS officer असतो, माजी महापोलीस संचालक असतो, तसा माजी कवी कधीच नसतो. कवी हा कवीच असतो. मेला तरी कवी, जन्मतः कवी, सगळे नेहमीच कवी असतो तो. त्यामुळे काळजी नाही करायची, बरोबर का नाही? आणि कुणाचे अनुकरण करू नका. किरण मस्के कवीचं नाव सांगायचं, संदीप जगतापची, अनिल दीक्षितची, Deva Zinjadची नाव सांगितलं ना काय होतं, तू मोठा होतोस. नाव सांगितलं, जो नाव सांगतो ना तो अजून मोठा होतो. आता मी दोन चार कवींची नावं सांगितली, त्या तुमच्या टाळ्या माझ्यासाठी नाही, त्यांच्या शब्दांसाठी होत्या. हे माझं मोठेपण झालं, बरोबर आहे की नाही? आणि भूतकाळातल्या गोष्टींवर वर्तमान काळात लिहून सगळ्या समाजाचा भविष्यकाळ बर्बाद करू नका. मग तो मनुवाद असा होता आणि आंबेडकरांनी तसं केलं किंवा त्या महात्मा गांधींनी असं केलं, मग तिकडे यांनी दंगल केली, मग तो मोहम्मद गझनी आला, असं केलं. भूतकाळातल्या गोष्टी वर्तमानात लिहू नका, कारण त्याने काय होतं, वर्तमानही खराब होतो आणि येणाऱ्या पिढीचा भविष्यकाळ सुद्धा खराब होतो. त्यांनी तसं केलं, त्या काळाची ती गरज होती, त्या काळाची गरज होती ना. आता काय, आता तुम्ही केशवपणावर लिहिणार आहे काय? तर कोण केशवपण करतोय आता? विनाकारण जाऊन बालाजीला टकली होऊन येतात लोक. सद्यस्थितीवर आहे ना तुमच्या आमचा भोवताल टिपा. लक्षात ठेवा, सहजतेला जटिलतेचा स्पर्श झाला ना, चांगलं चांगलं साहित्य, कविता, वाङ्मय ह्या विद्यापीठीय व्यवस्थेत सगळा त्याचा बळी दिला जातो. तुमचं साहित्य कधीच येत नाही. तुम्ही लोकाभिमुख व्हा, लोकांच्या समोर जा. आता एवढं बोलल्यावर मी म्हणेल की कवीनं जास्त बोललं नाही पाहिजे, त्यांना कवितेतून व्यक्त झालं पाहिजे, बरोबर आहे ना? आणि सगळ्याचे क्लासेस आलेले आहेत बघा, इंजिनिअरिंगचे, मॅथ्सचे, सायन्सचे, गणिताचे. पण कविता कशी लिहावी याचा क्लासचा बोर्ड दिसला का तुम्हाला कुठं? दिसणार नाही. जर कुणी क्लास काढले तर तुम्ही जाऊ नका, तुमची आहे ती कविता बरबाद होईल, बरोबर ना? तुम्हाला कविता आवडते ना? पोरे म्हणतात, पोरी म्हणतात, त्यामुळे पुढला प्रश्नच उपस्थित होत नाही. नुसतं पोरं म्हटले ना कविता आवडते म्हटल्यावर निर्माण होतं. आपल्याला इंदिरा संत वाचले पाहिजेत, पद्मा गोळे वाचल्या पाहिजेत, निलिमा गुंडी वाचली पाहिजे, अलीकडचे अगदी बालाजी इंगळे वाचले पाहिजेत, भरत वाचला पाहिजे, मनोहर जाधव वाचले पाहिजेत. हे सगळे कवी आपण वाचले पाहिजेत, तर आपल्या डोक्यात थोडासा प्रकाश पडेल. कॉलेजवरून आपण पुढे गेलो, लग्न बिग्न ठरतं आणि सगळं पार आपण कसं आहे, आपली बायको किती चांगली असली, चिकनी असली, देखणी असली तरी आपलं ध्यान हे दुसऱ्या ध्यानाकडे जातच. म्हणजे विवाहित पुरुषांचंच नाही तर अविवाहितांचं तसंच आहे. आणि ते ध्यान जाऊ नये म्हणून दुसरी कविता आहे. कवितेचं नाव आहे ऐश्वर्या राय. तुम्ही झी मराठीला पाहिली असेल ती, मायबोलीला पण पाहिली असेल. कितीही चिकण्या पोरी पाहिल्या तरी घराकडेच वळतात पाय. बरं का तायडे, वर बघ. कितीही चिकण्या पोरी पाहिल्या तरी घराकडेच वळतात पाय, कारण आपलीच बायको असते आपलीच ऐश्वर्या राय.
चिठ्ठी. हा, हा, शिलाला म्हणावं हाय, चमेलीला म्हणावं बाय, मुन्नी तर ऑलरेडी बदनामच आहे. किती चिकण्या पोरी पाहिल्या तरी घराकडेच वळतात बाय. बाईंची जिलेबी खाल्ली की साखर वाढत जाय. बाईंची जिलेबी, जिलेबी बाई माहिती आहे ना? माहिती आहे ना?
जिलेबी.
हा, सम्राट अशोकाच्या आईचं नाव काय रे? बाईंची जिलेबी खाल्ली की साखर वाढत जाय आणि कॉलेजातल्या पोरींना फक्त कॉलेजाचं डिमांड आहे. ए, तुमच्यावर येतो, थांबा. सोनम कपूर तर अजून फारच लहान आहे, आहे ना लहान?
हो.
सोनम कपूर तर अजून फारच लहान आहे आणि सैफच्या तावडीतून करीना ह्या जन्मी तरी सुटणार नाही. विद्या बालनच्या पोरांचे आज उद्या दिसतील पाळण्यात पाय. ती म्हणसाल, एवढं कसं काय माहिती? ठेवा. विद्या बालनच्या पोरांचे आज उद्या दिसतील पाळण्यात पाय आणि कॅटरीना अजून तरी लग्नाला तयार नाही. सलमानच्या नादी लागून नको होऊ विवेक ओबेराय. सलमानच्या नादी लागून नको होऊ विवेक ओबेराय. खुर्ची चेंज केली गड्याने. अहो, सलमानच्या नादी लागून नको होऊ विवेक ओबेराय. आणि ताई, दोन वाट्यांच्या डोरल्यात लय मोठी ताकद आहे. अळणी भाजी झाली तरी घरी मिठाची सोय हाय. अळणी भाजी झाली तरी घरी मिठाची सोय हाय. आणि बायकोच्या हातच्या जेवणाची सर ताजच्या कॉफीला सुद्धा नाही. किती भारी असली पोरगी तरी तिला मानावी आपली ताय. किती भारी असली पोरगी तरी तिला मानावी आपली ताय. कारण ती असते कुणाची तरी मावशी, आत्या, बहीण आणि कुणाची तरी माय, कुणाची तरी माय. मला एवढ्या टाळ्या नको जेवढे मल्लिका शेरावतच्या अंगावर असतात कपडे. मला एवढ्या टाळ्या हव्या आहेत जेवढे एकता कपूरच्या मालिकेत असतात लफडे. वाजवत जा मधून मधून टाळ्या. काय, मुंबईला एकदा सुदृढ मांजर स्पर्धा भरली होती. सुदृढ बालक स्पर्धा तुम्ही ऐकली असेल, सुदृढ मांजर. त्या स्पर्धेत मेळघाटातल्या एका मांजरीचा सुदृढ मांजर म्हणून पहिला नंबर आला. ते मालक खाली उतरलं, मी त्याला म्हणलं, तुमच्या इथं माणसांना खायला नाही, जनावरांना पाणी प्यायला नाही, हे मांजर धष्टपुष्ट कसं काय एवढं? ते म्हणला, त्याचं काय आहे? म्हणला, साहेब, सुदृढ मांजर म्हणून कुपोषित वाघच पाठवून दिला होता.
हो, एवढा भ्रष्टाचार आहे. म्हणून रामदास फुटाणेंची क्षमा मागून मला म्हणावंसं वाटतं की आमच्या इथं फक्त 500 रुपये खाल्ले ना, पठारे सर, आमच्या इथं फक्त 500 रुपये खाल्ले ना की अटक करून येरवड्यात पाठवतात आणि 500 कोटी खाल्ले ना की खासदार म्हणून संसदेत बसवतात. मी इतकं हसवतो किंवा हसवत हसवत असतो कायम, त्याचे वेगळे कार्यक्रम आहेत, परंतु मूळपिंड अतिशय गंभीर लिखाणाचं आहे माझं. येत्या काळात आत्मकथन येत आहे. पण एक कविता आपल्या पुढ्यात ठेवतोय, जी महाराष्ट्रातल्या 400 कवितांमधून कुसुमाग्रज प्रतिष्ठानचा तिला प्रथम क्रमांक मिळाला होता. राजश्री ज्यावेळेस देवा कधीतरी मांडत होती त्यावेळेस मला माझं जिना आठवत होतं. जसं जगलो भोगलो, वयाच्या 5व्या वर्षी बाप गेला, इयत्ता 10वीला पहिली 20 रुपयाची स्लीपर मिळाली. ती स्लीपर मी 3 वर्ष वापरली. खडे, पाणी, काटे आले की हातात घ्यायचो, कारण खराब होईल म्हणून. अशा परिस्थितीत जगलो. तुमच्या GPPला इंजिनिअरिंग केलं, TMUला ग्रॅज्युएशन केलं, अन्नामलाईला MBA केलं आणि आज नांदेड सिटीमध्ये अतिशय महत्त्वाच्या पदावर गेले 17 वर्ष काम करतोय. हा जगण्या भोगण्याचा संघर्ष, कारण हसणं हे ह्या सभागृहाबाहेर गेलं की संपून जातं, पण मी आज तुम्हाला काय देऊन गेलो हे महत्वाचं आहे आणि ते मी देणं लागतं तुमचं. जे जगलो, जे भोगलं ते मी आता तुमच्या पुढ्यात मांडणार आहे. कवितेचं नाव बाळा मला भूक नाही. कॉडले गाण्याचा प्रयत्न करतोय मी. असाही गायक नाही, तसाही गायक नाही, त्यामुळे मला समजून घ्या. बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, बाळा मला भूक नाही असं आई जवा म्हणायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोटभर जेवायचो मी, पाणी पिऊन ती झोपायची, पोट रिकाम असायचं गच डोळे ती मिटायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची.
राखेल संपत म्हणून चिमणी वेझून ती टाकायची. चिमणी माहिती आहे सगळ्यांना?
हो.
सगळे ग्रामीण भागातले आहात. राखेल संपत म्हणून चिमणी वेझून ती टाकायची. काळ्या कुट्ट अंधारात स्वप्न माझ्यासाठी पाहायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. भल्या पाटेच उठायची, जात्याव दळत बसायची. भल्या पाटेच उठायची, जात्याव दळत बसायची. शुभ्र सकाळ पिठावानी तिच्या ओव्यात माझी व्हायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. नोट 5 रुपयाची काळ्या मडक्यात ठेवायची. नोट 5 रुपयाची काळ्या मडक्यात ठेवायची. ऐन थंडीच्या दिवसात गार पाण्यानं न्हायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आणि 10वीपर्यंत चप्पलच मिळाली नाही, तर त्याच्यावर एक उपाय केला होता. आमचं गाव गारखिंडी, पारनेर तालुक्यातलं. तिथून पिंपळगाव रोठा, निघोज, देवी भोयरे, सगळीकडं पायाला वडाची पानं बांधून जायचो. वडाची पानं ती माझ्या पायाला बांधायची. वडाची पानं ती माझ्या पायाला बांधायची. एक पुस्तक घेण्यासाठी अख्खा डोंगर ती तुडवायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. 4 वर्षांनी दिवाळी घरात यायला लाजायची. 4-4 वर्ष दिवाळीच व्हायची नाही. 4 वर्षांनी दिवाळी घरात यायला लाजायची. हे असं नशिबी का फक्त विठ्ठलाशी भांडायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. फार भोगतेस ग तू माणसं वरवर म्हणायची. फार भोगतेस ग तू माणसं वरवर म्हणायची. काम करून गुरावानी पैसे देताना कणायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. संस्कार कसे होत असतात बघा. पेन्सिल चोरली म्हणून, पाटीवरली पेन्सिल, पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची. पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची. कष्ट करून मोठा हो, संस्कार मनात पेरायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची.
आईच्या श्रीमंतीवर गरिबी कायम भाळायची. अहो एकुलतं एक लुगडं, अहो एकुलतं एक लुगडं रातचं धुवून वाळवायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. बाप गेलता देवा घरी, येईल माघारी सांगायची. करंडा पाहून कुकवाचा, करंडा पाहून कुकवाचा, एकटीच अंधारात रडायची, एकटीच अंधारात रडायची, एकटीच अंधारात रडायची. आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, अर्धी भाकर असायची.